शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे, आमच्या हक्काचा शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे.
सराड आश्रमशाळेत शिक्षकांच्या अभावामुळे कुलूपबंदी आंदोलन. सुरगाणा तालुक्यातील सराड येथील आश्रमशाळेत शिक्षकांची कमतरता असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होत आहे. या पार्श्वभूमीवर सराड गावातील सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ एकत्र आले आणि शिक्षण द्या, शिक्षक द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी त्वरित उपलब्ध करून न दिल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
होती, त्याच्यातले शिक्षक पाहिजे आणि माध्यमिकमध्ये पण शिक्षकाची कमतरता आहे, तर आम्हाला इथं आमच्या मुलासाठी शिक्षक हे पाहिजे. शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे. तर आमची मागणी आहे की जर इथं आमच्या आश्रमशाळामध्ये जर शिक्षकाची हे तात्कालिक हे नाही केली तर आम्ही इथं कुलूप लावतो. कुलूप लावलंय.
सराड शासकीय आश्रमशाळा 1972 साली त्यात आम्हाला स्थापन झाली.
शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षण पाहिजे, शिक्षक पाहिजे, आमच्या हक्काचा शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.